नमस्कार मित्रांनो, मी सुयोग केणी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करत आहे. आज खूप दिवसांनी व्हिडिओ अपलोड करतोय, तर आज Nifty चा एक Analysis करूया. तत्पूर्वी गेल्या काही दिवसात इलेक्शनचे रिझल्ट्स होते आणि त्या रिझल्ट्समध्ये BJPची सत्ता येते असं दिसतंय आणि नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतलेली आहे. तर मार्केटसाठी न्यूज पॉझिटिव्ह आहे, कारण बेसिकली की जे गेले 10 वर्ष ज्या पॉलिसीज होत्या, जे गव्हर्नमेंटचे इनिशिएटिव्ज होते ते कंटिन्यू राहत आहेत असं दिसतंय. त्याच्यामुळे गव्हर्नमेंट एक त्या गोष्टी कंटिन्यू करेल आणि हे मार्केटसाठी पॉझिटिव्ह आहे. सो बेसिकली काय घडलं, लास्ट वीकमध्ये ज्या दिवशी एक्झिट पोल डिक्लेअर झाले त्या दिवशी एक मोठा गॅपअप मिळाला आणि Market 23,500च्या आसपास ओपन झालं आणि तिथेच सस्टेन केलं. आणि नेक्स्ट दिवशी जेव्हा रिझल्ट आले, ॲक्च्युअल रिझल्ट इलेक्शनचे, त्यामध्ये असं दिसलं की BJPच्या काही सीट्स कमी होत आहेत. ऑलमोस्ट एक 100 सीट एक्सपेक्ट केले होतं एक्झिट पोलने, त्यापेक्षा कमी आलं. त्याच्यामुळे मार्केटने करेक्शन दिलं. बट डे एंडला मार्केटला क्लिअरिटी आली की हे BJPचं गव्हर्नमेंट बनणार आहे आणि नरेंद्र मोदी हेच देशाचे पंतप्रधान असतील. त्यानंतर मार्केटने रिकव्हरी दिली आणि शपथविधी देखील 9 तारखेला झाला आणि आता Market मागचे 2 दिवस हे इनडिसिसिव्ह मोडमध्ये आहे. जर इथे अवरली चार्ट तुम्ही पाहाल तर इथे दिसतंय की ऑलमोस्ट Market ऑल टाईम हायच्या लेवलच्या खूप जवळ आहे. म्हणजे ऑल टाईम हा 23,500च्या आसपास आहे आणि आता आपण 23,260 म्हणजे ऑलमोस्ट एक 1 to 2%च्या रेंजमध्येच आहोत टॉपपेक्षा. सो इथे डिसिजन नाही होत आहे मार्केटचा, कारण सगळ्या न्यूज फ्लो ज्या आहेत पॉझिटिव्ह त्या सगळ्या कॅश इन झालेल्या आहेत, त्या सगळ्या प्राइस इन झालेल्या आहेत. त्यामुळे याच्या पुढे मार्केटला जर अपसाईड पाहिजे असेल तर काहीतरी नवीन न्यूज फ्लो लागेल. बेसिकली त्यासाठी गव्हर्नमेंटचं जे बजेट आहे त्यानंतरच एक अपसाईड होण्याचे चान्सेस आहेत, जर मार्केटला जर गव्हर्नमेंटचं बजेट आवडलं तर. उद्यासाठी ट्रेड काय बनतोय, तर मागचे 2 दिवस हे Market खूप एका रेंजमध्येच आहे, त्यामुळे उद्याचा असा काय ट्रेड बनत नाही आहे. अनलेस अँड अंटील he level जी आहे 23,200ची ती तोडून जर मार्केटने सस्टेन केलं तर मी फर्दर एक 150-200 पॉईंटची डाऊनमेंट एक्सपेक्ट करतो. परंतु ज्या काही न्यूज फ्लोज आहे, जे काही पॉझिटिव्हिटी आहे, त्यामुळे बाय ऑन डिप्सचं Market असेल. जर तुम्हाला 22,800 22,900च्या आसपास जर एखादी एंट्री मिळाली तर तिथे एक एंट्री घेण्याचा चान्स बनतो, कन्सिडरिंग 22,500चा स्टॉप लॉस. बट त्याच्या व्यतिरिक्त असं काही Intraday साठी असा काही ट्रेड बनत नाही, कारण खूप रेंज बाउंड Market आहे. बँक Nifty मध्ये बघूया. बँक Nifty मध्ये पण मला सेमच चार्ट दिसतोय, जे इथे टॉप बनवला होता 51,000च्या आसपास एक्झिट पोलच्या दिवशी, तिथून एक डाऊनसाईड देऊन तिथून एक रिकव्हरी आलेली आहे आणि गेले 2 दिवस हे एका रेंज बाउंडमध्ये आहे.
तर इथे तुम्ही पाहाल तर एक 21 DMAच्या खाली अवरलीवरती क्लोज झालेला आहे चार्ट. सो इथे थोडीशी एक डाऊन मुवमेंट बनते, जी 49,300पर्यंत वगैरे येऊ शकते. तर ती डाऊन मुवमेंटचा मी वेट करेन आणि तिथे मी एक बाय ऑन डिप्सचं Market आहे, त्याच्यामुळे तिथे बाय करायचा विचार मी करेन. असा माझा बँक Nifty चा ट्रेड बनतो उद्यासाठीचा. त्या व्यतिरिक्त <clears throat> एवढं काय बनत नाही आहे मार्केटमध्ये, टू बी व्हेरी फ्रँक. तर एक शेअर बघूया आपण उद्यासाठी, म्हणजे 12 तारखेसाठी रादर, कारण मी व्हिडिओ खूप रात्री शूट करतोय, त्यामुळे कदाचित माझ्या तोंडातून खूप वेळा उद्या उद्या येते, बट तुम्ही ते अज्युम करा की 12 जूनसाठी मी हे ट्रेड बनवतोय. हा BEML land asset company आहे. बेसिकली BEML पासून एक डीमर्ज झालेली कंपनी आहे. गव्हर्नमेंटला 2 वर्षापूर्वी BEMLला विकायचं होतं, डायव्हेस्टमेंट करायची होती. त्यासाठी त्यांनी त्या कंपनीच्या अंडर जेवढे पण लँड्स आहेत, जेवढे पण असेट्स आहेत, लँड आणि रिलेटेड असेट्स, त्याला वेगळं केलं आणि त्याची सेपरेट कंपनी केली आणि तिला BEML land asset म्हटले जाते. तर याच्यामध्ये काय दिसतंय, आज जे व्हॉल्यूम झाले ऑलमोस्ट 4 मिलियनपेक्षा जास्त व्हॉल्यूम झालेलं आहे आणि प्राईस देखील वाढलेली आहे. ठीक आहे, प्राईसमध्ये पण एक 8, 9, 10 टक्क्याचा एक अप मुवमेंट आलेली आहे, 9 ते 10 टक्क्याची विथ व्हॉल्यूम आलेली आहे. आणि ह्याचं जेवढं व्हॉल्यूम झालं आहे 4 मिलियन, ते मला मागच्या 4-5 महिने तिथे कुठेच नाही दिसत आहे. म्हणजे शेवटचं एवढं जे व्हॉल्यूम झालं होतं ते फेब्रुवारी महिन्यात झालं होतं, राईट? आणि त्याच्यानंतर आज झालेलं आहे. तर मला एक 10 टक्क्याची एक अपसाईड मला इथे दिसते, म्हणजे 293 पासून ते ऑलमोस्ट 320 पर्यंत जाऊ शकतो असं माझा एक अंदाज आहे. सो इथे स्टॉप लॉस काय असेल, तर जर मार्केटने 275 म्हणजे आजचा जो लो आहे त्याच्या खाली जर क्लोजिंग दिली या शेअरने, तर तिथे मध्ये मी स्टॉप लॉस झाला असं कन्सिडर करेन आणि अपसाईडचं टार्गेट जे आहे ते इथे एक रेझिस्टन्स एरिया आहे इथे तो 320 330च्या आसपास आहे, तर तो माझा एक टार्गेट बनतोय. So this is the trade I am tracking. Of course जे पण मी इथे डिस्कस करतो त्याचा डिस्क्लेमर आहे की कुठलाही ट्रेड मी सजेस्ट करत नाही, कुठलाही Investment मी सजेस्ट करत नाही आहे. माझे जे व्ह्यूज आहेत ते मी शेअर करतो आहे, ते एज्युकेशनल पर्पज आहेत. तुम्ही कुठलाही डिसिजन घेण्याच्या आधी तुमच्या एकदा जे पण फायनान्शियल कन्सल्टंट असतील त्यांना एकदा विचारून घ्या. तर आजसाठी एवढंच. बेसिकली समरी लेवलला Nifty bank Nifty range bound आहे, कुठलाही ट्रेड बनत नाही आहे आणि स्टॉक्समध्ये हा एक BEML land asset असा मी एक ट्रेडचा विचार करतोय. तर आजसाठी एवढंच, धन्यवाद.